नमस्कार मित्रांनो, कृषीधनमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण बघणार आहोत 26 सप्टेंबर 2025चे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आहे 490 क्विंटल. कमीत कमी दर 3463, जास्तीत जास्त दर 3927, सर्वसाधारण दर 3634. धाराशिव आवक आहे 175 क्विंटल. कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4300. धुळे आवक आहे 4 क्विंटल. कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 3500, सर्वसाधारण दर 3500. हिंगोली आवक आहे 188 क्विंटल. कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4256, सर्वसाधारण दर 4115. जळगाव आवक आहे 292 क्विंटल. कमीत कमी दर 2525, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3400. जळगाव आवक आहे 80 क्विंटल. कमीत कमी दर 3385, जास्तीत जास्त दर 3558, सर्वसाधारण दर 3551. जालना.